जय देव जय देव जय देव देवा, जय जय गजानन जय देव देवा, जय देव जय देव जय देव देवा, जय जय गजानन जय देव देवा, जय जय गजानन जय विघ्न हरता, चरणों में तेरे जीवन सवरता, जय जय गजानन जय विघ्न हरता, चरणों में तेरे जीवन सवरता, मंगल मूर्ति विघ्नेश्वराया, मंगल मूर्ति विघ्नेश्वराया, जय सिद्धि विनायका लंबोदराया, जय देव जय देव जय देव देवा, जय जय गजानन जय देव देवा, जय देव जय देव जय देव देवा, जय जय गजानन जय देव देवा.
माजी विधान परिषद आमदार रमेशदादा पाटील, माजी नगरसेवक तानाजीभाई पाटील, युवा नेते चेतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नौसील नाका या ठिकाणी यंग स्टार मित्रमंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सव हा गेल्या 10 वर्षापासून साजरा केला जात असून प्रतिवर्षीप्रमाणे यंदा हा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी यंग स्टार मित्रमंडळाचे सदस्य सोमनाथ निचळ, राहुल सोनोने, संतोष निचळ, संजू शिवगदगे, जगन सोनोने या 5 मित्रांनी मिळून छोटे खाणी गणेशोत्सव साजरा केला होता. आज त्याला व्यापक स्वरूप प्राप्त झाले असून स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने त्यात सहभागी होत असतात. यंग स्टार मित्रमंडळाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या गणेश उत्सवावेळी मार्गदर्शक असणारे तानाजीभाई पाटील यांना आरतीचा मान देण्यात आला. या प्रसंगी मोठ्या भक्तिभावाने भाविकांनी आरती करत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे पूजन केले. 10 दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमाबरोबरच महाप्रसादाचा लाभ 7 दिवस हजारो भाविकांनी घेतला. यावेळी तानाजी पाटील यांनी या यंग स्टार मित्रमंडळाचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. हा उत्सव साजरा करण्यासाठी समाजसेवक रवी शिवशरण आणि वसंत कांबळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नाही, निश्चितच यंगस्टर मित्र मंडळ हा तन मन धन या हेतूने इथे प्रेरित होऊन इथे हा गणेशोत्सव साजरा करत असतात. त्याला आमचे लोहार हे सुद्धा मदत करतात, आमचे रवी शिवशरण सुद्धा मदत करतात, आमचे सोनावणे बंधू मदत करतात, आमचे खराज बंधू मदत करतात. सर्व ज्येष्ठ मंडळी ह्या तरुण मंडळीला मदत करतात आणि महिला सुद्धा मोठ्या संख्येने मदत करतात. त्यामुळे ह्याला एक वेगळं आगळं आणि वेगळं स्वरूप आलेलं आहे. मी निश्चितच ह्या यंगस्टर मित्रमंडळाला शुभेच्छा देईन की काही तुम्हाला कमी लागलं तर मी आहे इथे ॲज अ तानाजी पाटील. आणि तुमचा जो हा कार्यक्रम दिवसेंदिवस चांगल्या प्रकारे होत चाललेला आहे त्याला माझी शुभेच्छा तर आहेतच, पण त्याला माझं पाठबळ सुद्धा आहे आणि म्हणून यांच्यामध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे आणि पुढे जाण्यासाठी ते कटिबद्ध आहे. मला आनंद वाटतो का हे जे <clears throat> रवी शिवशरणच्या मागे आणि आमची सर्व यंगस्टर मित्रमंडळ आहे, ही जी तरुण मंडळीच आहे आणि त्यांनी हा घेतलेला वसा आहे या नाक्यावर आणि ह्या तरुण मंडळीकडे बघून ह्या महिला मंडळ आणि हे जे मी नावं घेतली ती ज्येष्ठ नागरिक यांच्या मागे आहेत, म्हणून हा त्यांनी घेतलेला वसा हा आमच्या नाक्याला चांगल्या दिशा दाखवण्यासाठी योग्य ठरेल.
साहेब, या मित्रमंडळाला गणपती स्थापना करून 10 वर्ष पूर्ण झालीत. आज हा 10वा वर्ष त्यांचा आहे आणि 10 वर्षापासून मुलं भरपूर कार्यक्रम घेतात. गणपतीला जेवणाची व्यवस्था करतात, गणपतीला आरती वगैरेला सगळे इथले पुरुष मंडळी, महिला मंडळी. आणि ह्या वर्षी तर त्यांनी सजावट अशी केली की एकदम खूपच छान. आणि ती फक्त मुलं मंडळामध्ये म्हणजे 5च आहेत कामं करणारी, म्हणजे त्यांच्या धैर्याने ती लोक कामं करतात. पाचीच्या पाची धैर्याने कामं करतात. माझ्या त्यांच्या ह्या कार्याला हार्दिक शुभेच्छा आणि गणपती बाप्पांना हीच प्रार्थना आहे की ते पाच जणांना असंच एक पाची बोटांसारखे एक मुठ सारखं राहू द्या.
मांगे पूरी इच्छा कराता हो, अपने इशारे पे दुनिया चलाता, बिन मांगे पूरी इच्छा कराता, तू भेद जाने भक्तों के दिल का, भेद जाने भक्तों के दिल का, तू गजमुखा सबका है विधाता, तू वक्रतुंड, तू एक दंता, तेरी शरण में मिलता अनंता. जय देव जय देव जय देव देवा, जय देव जय देव जय देव देवा, जय जय गजानन जय देव देवा, जय देव जय देव जय देव देवा, जय देव जय देव जय देव देवा, जय जय गजानन जय देव देवा, जय देव जय देव जय देव देवा, जय देव जय देव जय देव देवा.